आम्हाला म्हणजे भास्कर नानांनी ना शब्द दिला, 2 महिने पळवलं प्रचारासाठी, अचानक पाठीत खंजीर खुपसला आणि कुठंतरी उमेदवारी दुसऱ्याला देऊन टाकली, फसवण्याचं काम केलं. तर आमचा एक विषय असा आहे का BJPचे आमचे मित्र बर्डे डॉक्टर यांना आम्ही कमळ निशाणीवर नगराध्यक्षपदाच्या निवडून आणणार आहे. आम्ही त्यांना पूर्ण आमचा सपोर्ट राहील समाजाचा. आमचा गल्लीबोळा आम्ही पूर्ण छानून छानून त्यांना मतदान काढून त्यांना विजयी करणार आहे आम्ही.
आपल्या कुठल्या उमेदवाराला त्यांनी शब्द दिला होता?
माझ्या मिसेसला दिला विमल मोरे. 2 महिने प्रचाराला सांगितलं, पोस्ट टाकून घेतलं आणि अचानक फसवलं, तर त्यांचा निषेध आहे आपल्याकडून.
नेमक्या अशी काय घडामोड झाली एक 2-4 दिवसामध्ये का तुम्हाला माघार घ्यायला लावली?
ते फसवेगिरी केली ना त्यांनी, म्हणजे आश्वासन देऊन फसवेगिरी केली त्यांनी का बघ अचानकपणे नाही सांगितलं त्यांनी. 2 महिने प्रचाराला करायला लावलं 2 महिने आणि अचानक फसवलं त्यांनी. कुठल्या तरी
अनिलजी, आपण एकूण नगराध्यक्ष पदाचे दावेदार समजत होते, परंतु आपले सगळे सूत्र चुकले. आपण आता सांगितल्याप्रमाणे आपण बर्डे सरांना सपोर्ट करणार आहे, परंतु हे सगळं एकंदरीत कुठं काय चुकलं, कुठं झुकतं माप आपल्याबद्दल का झालं?
ते आता ते मतपेटीतून आम्ही दाखवून देऊ आणि प्रचार आम्ही आमच्या बर्डे सर आमचे मित्र त्यांना 1001 नगर अध्यक्षपदी आम्ही रात्रंदिवस एक करून पूर्ण पिंपळगावाचे आमचे 11,000 मतं आहे, तर लोकांना आम्ही सांगू का बुवा हे सरांना का निवडून दिलं पाहिजे का ते आपले कामाचे, बाकी दुसरे कोणी काय कधी चमकत नव्हते, हे लोकांची सेवा करता आणि त्यांच्यासाठी आमच्या समाजाच्या वतीने आम्ही त्यांना विजय करणार आहे.
एक सामान्य घरातील सामान्य कुटुंबातले तुम्ही आहे, आता राजकारणामध्ये निष्ठा या शब्दाला महत्व आहे का नाही?
हा ना, नऊ अहो पडीच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या संघ राहिलो आणि पडीच्या काळामध्ये आणि त्यांनी आयऱ्या गायऱ्याला उमेदवारी दिली, म्हणजे आम्हाला टाळून, म्हणजे निष्ठा कुठं गेली, म्हणजे निष्ठा काय राहिली नाही. म्हणजे धोका झालाय.
मग आपला जाहीर सपोर्ट आपला जाहीर पाठिंबा कोणाला असणार या सगळ्या प्रक्रियेत आता?
आता आपलं बर्डे सरांना कमळ निशाणीला आम्ही मतदान करणार आणि ते त्यांना निवडून पण आणणार समाजाच्या वतीने. आम्ही रात्रंदिवस एक करणार आम्ही.